नमस्कार, आपलं सर्वप्रथम मी स्वागत करतो. राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि उदगीर मतदारसंघाचे भाग्यविधाते म्हणून आदरणीय बनसोडे साहेब यांनी म्हणले की मी उदगीर शहराचा विकास केला. मला त्यांना सांगायचं, तुम्ही विकास काय केलात? फक्त ठेकेदाराची घरं भरणं आणि प्रशासकीय इमारत म्हणजे ते फक्त प्रशासकीय जातं. तुम्ही जनतेचा विकास काहीही केलेला केलेला नाही हा मला म्हणायचं आहे तुम्हाला. तुम्ही म्हणलात की विकास केला, काय विकास केला? प्रत्येक गल्ली जाऊन बघा, असे रस्ते आहेत, न होणारे रस्ते तुम्ही केलात. तिथे खड्डे आहेत, तिथे चिखल आहे, अजूनसुद्धा तिथे पाणी साचते. आमच्याच प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक सतरामध्ये वारंवार मी स्वतः निवेदन देऊन आदरणीय बनसोडे साहेबांना त्यांनी दखल न घेतलेली आहे. त्यांनी त्यांनी म्हणले की हा भालेराव साहेबाचा कार्यकर्ता आहे. त्यांना एकच सांगायचं आहे, साहेब तुम्ही थोडं डोकं सांभाळून बोला आणि तोंड सांभाळून बोला. कारण लिंबोटीचे विषय असेल तर आदरणीय सुधाकर भालेराव साहेबांनीच मंजूर केलेला आहे. बसस्टँडचा विषय असेल, आमच्या प्रभागामध्ये मी स्वतः प्रत्येकांची सही घेऊन प्रत्येकांच्या स्वतः जाऊन निवेदन दिलं बनसोडे साहेबाला, त्यांनी दखल घेतलेली नाही. का बरं घेतली नाही? कारण त्यांना सांगायचं आहे तुम्ही विकास काय तर काहीही केला नाही. विकास म्हणे तुम्ही पाच वर्ष आमदार होतात, तीन वर्ष कोरोनामध्ये गेले, तुम्हाला स्वतःला कोरोना झालता. तर भालेराव साहेबांनी उदगीर तालुक्यामध्ये पूर्ण गावाला जाऊन कोरोनाचे जे मदत लागेल ते भालेराव साहेबांनी केलेली आहे. तुम्ही म्हणतात लिंबोटीचे पाणी मी आणलं नांदेडहून. ज्यावेळेस ज्यावेळेस भालेराव साहेब देवेंद्र फडणवीस साहेब उदगीर आलते त्यावेळेस भालेराव साहेबांनी लिंबोटीचे विषय हा धरले होते आणि एकमेव म्हणजे भालेराव साहेबांनीच लिंबोटीचं पाणी आणलेली आहे. त्याच्यामुळं मला एवढं सांगायचं आहे की रस्ता बघा, हा आमचा जो रस्ता आहे विकासनगरमधला, तो विकास झाला का? कुठला विकास झाला? तुम्ही स्वतःचा विकास करून घेतलात पाच वर्ष आमदार म्हणून. तुमच्या माणसाने जे म्हणले की आम्ही तुमचा रस्ताच करणार नाही. त्याच्यामुळं एवढंच सांगतो की विकासनगरमधून शंभर टक्के विकासनगरवासी भालेराव साहेबांच्या पाठीशी आहे. मी एवढं सांगतो आणि शंभर टक्के एवढं सांगतो की हा जो रस्ता आहे तो तुम्ही नाही केला तर हरकत नाही. आम्ही पुरा जनता भालेराव साहेबांच्या पाठीशी आहोत. मी जाहीरपणे तुम्हाला सांगितलो आणि तुम्ही विकास करा न करा, परंतु यावेळेस तुम्ही राहाल न राहाल काय सांगता येत नाही. आणि तुम्ही म्हणता भालेराव साहेब येडे झाले. काय येडे झालात? भालेराव साहेबांनी काय नाही विकास केला? तिकडला विकास केला ते रस्ता बघा. तुम्ही विकास केलात, अर्धा रस्ता करून ठेवलात. मला वाटतं तुम्ही थोडं डोक्यावर थोडं पडलात, ते थोडं तुम्हाला गरज आहे दवाखान्यात जाऊन. भालेराव साहेबावर टीका करण्यापेक्षा आपण किती पांढरा ते बघा. त्याच्यामुळे मी एवढं सांगतो की तुम्ही विकास काही नाही, काही बी नाही केला, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं विकासाचे रत्न जे तुम्हाला पदवी आहे ते काही दिवसासाठी आहे. त्याच्यामुळं नागरिकांना त्याला खूप त्रास होत आहे. का बरं होत आहे? तुम्ही निवेदन घेतला तर फेकलात. मला मी बघितलो ना, तुम्ही विकास काय केला? तो नुसतं विकास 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 म्हणतात, ते सोडून द्या. तुम्ही विकास नाही तर तुम्ही पूर्ण मतदारसंघाचा भकास केलात तर मला काही हरकत नाही. त्याच्यामुळं भालेराव ते साहेबावर टीका करण्यापेक्षा तुम्ही पहिले विकास काय केला ते बघा, मग आदरणीय भालेराव साहेबावर टीका करा. धन्यवाद.